लक्ष्मी निवास मालिका आता होणार बंद. तर संपूर्ण अपडेट काय आहे चला जाणून घेऊया, पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही मित्रांनो पाहिलंच असेल की लक्ष्मी निवास ही मालिका लोकांना खूप आवडत होती आणि या मालिकेवरती लोकांनी खूप सारं प्रेम देखील केलं. त्याच्यामुळे लोकांना एकच म्हणणं होतं की या मालिकेमध्ये अजून चांगले चांगले ट्विस्ट दाखवा तर ते आम्हाला आवडतील असं लोकांचं म्हणणं होतं. आणि ह्या मालिकेमध्ये जे काही नवीन ट्विस्ट दाखवले ते लोकांना आवडले देखील, पण ह्या मालिकेमध्ये खूप साऱ्या चुकीच्या गोष्टी देखील दाखवल्या जात आहेत. म्हणजेच तुम्ही बघत असाल की जयंत आणि जान्हवीचं रिलेशनशिप, त्यामध्ये जयंत ज्या प्रकारे जान्हवीसोबत वागत होता हे सगळं पाहून लोकांना जयंतचा खूपच राग यायला लागला. त्यांचं एकच म्हणणं होतं की ह्या जयंतला कोणती ना कोणती शिक्षा दाखवा, याच्यातून आम्ही शिकायचं काय, कारण की ह्या जयंतकडे एवढा सारा पैसा होता आणि तरी देखील त्याने किती प्रकारे जान्हवीला टॉर्चर केलं आणि शेवटी ती हे जग सोडून निघून गेले, असं खूप सारे ट्विस्ट दाखवले. त्याच्यामुळे लोकांनी जयंतवरती खूप सारं ट्रोल केलं आणि त्याला मालिकेतून काढून टाका असं देखील लोकांचं म्हणणं होतं. तर दुसरीकडे तुम्ही बघतच असाल की लक्ष्मी आणि श्रीनिवासची ॲक्टिंग, कारण की त्यावेळेस मात्र लोकांना लक्ष्मीची ॲक्टिंग तर सुरुवातीला खूप आवडली, पण त्याच्यानंतर त्यांना आता ते बोर व्हायला लागलं. ते म्हणायला लागलेत की लक्ष्मीची ॲक्टिंग थोडीशी बदला, नाहीतर त्यांना देखील सिरियलमधून काढून टाका, कारण की काहीतरी दाखवता आलं चांगलं दाखवा, अन्यथा दाखवू नका असं खूप लोकांचं म्हणणं होतं. तर एकीकडे सिद्धूची आजी, तुम्ही बघतच असाल की सिद्धूच्या आजीने आत्तापर्यंत मालिकेत खूप चांगलं काम केलं होतं, पण ज्या प्रकारे ती घरामध्ये वावरती दाखवती, म्हणजेच ज्या प्रकारे तिचं ॲग्रेशन, घरातल्या लोकांसोबत तिचं असणारं कनेक्शन हे दाखवलं जात आहेत, त्यावेळेस मात्र लोकांचं एवढंच म्हणणं आहे की सिद्धूच्या आजीला मालिकेतून बाहेर काढून टाका, कारण की आम्हाला जर सिद्धूच्या आजी मालिकेत असेल तर आम्ही अजिबात देखील ही मालिका बघणार नाही, तिला लवकरात लवकर मालिकेतून काढून टाका. अशा लोकांच्या खूप सारे निगेटिव्ह कमेंट येत आहेत आणि त्याच्यामुळे मित्रांनो लोकं देखील या मालिकेवरती चांगलीच भडकलेली आहेत. त्यांचं हेच म्हणणं आहे की जर चांगलं दाखवायला येत नसेल तर सिद्धूच्या आजीला मालिकेतून काढून टाका. तर नेमकं तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतं या मालिकेतून कोणाला काढलं पाहिजे आणि कोणाला नाही, आणि तुम्हाला काय वाटतं ही मालिका बंद झाली पाहिजे का नाही, हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या असेच लेटेस्ट न्यूजमध्ये. धन्यवाद.